शुभ सकाळ मित्रांनो. आपल्या बागेला आज पूर्ण 2.5 वर्ष झालेले आहेत. अशा प्रकारे झाडाची डेव्हलपमेंट आहे. आंबे पण छान लागलेले आहेत, दाखवतो. केशर क्वालिटी. आतमध्ये पण खूप लपलेले आहेत. हे बघा, प्युअर केशर, काय क्वालिटी, एक नंबर. या वर्षी आपण बाग धरला नाही तरीसुद्धा हुकून चुकून राहिलेले आंबे लागलेले आहेत. ते बघा, अशा प्रकारे आंबे लागलेले आहेत. घोसची घोस आहेत, पाहू शकता. वा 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 वा. मित्रांनो, हा एक वेगळाच आनंद आहे. आपण छोटे छोटे झाड लावतो, नंतरच काही वर्षांनी त्याला आंबे येतात. प्लॉटमधील सगळ्यात मोठा आंबा हे बघा, घोस. वा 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 वा, काय क्वालिटी, एक नंबर केशर. हे पाहू शकता, इकडे पण पाहू शकता. वा, ते म्हणतात ना पुष्पाचा डायलॉग, ऐशी क्वालिटी किधर भी नाही आहे. होऊ शकता किती घोसची घोस आलेले आहेत आपल्या झाडांना. उन्हाळ्याचा दिवस आहे. यावर्षी पण आंबे लावले होते, ते खूप सुकत आहेत पाण्याच्या टंचाईमुळे. आज 15 दिवस झाले झाडांना पाणी नाही. खोडांची अवस्था बघू शकता तुम्ही किती सुकलेले आहेत एकदमच. हा ठिबक चालू केला आहे. पूर्ण मिळून पूर्ण झाडं 100 आहेत आपल्याकडे, लहान मोठे धरून. ही लाईन या वर्षी आहे. मित्रांनो, झाडाची कटिंग केलेली नाही आहे. कटिंग करायची का नाही पहा, विदाऊट कटिंगची अशी झाडं आहेत. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि हो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.